नमस्कार, प्रणाम, राम राम. हे बघा आमचे सासरे म्हणजे चुलत सासरे आणि तिकडे आमचे सासूबाई बसले आहेत, चुलत सासूबाई. तर मी त्यांच्या घराशी आलाय. म्हणजे आशू वाडकर आहे ना, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनी माहिती असतात आशू वाडकर एक साधं पोरगं, सिंपल पोरगं आहे, पण त्याच्याकडे जे कलाकार ठासून भरले आहे ना त्या अप्रतिम. म्हणजे मार्लेश्वरला तुम्ही गेल्यानंतर मग माहिती असाल की मार्लेश्वरला कशी म्हणजे कसं रचना आहे ते निसर्गाची, तर तशीच हुबेहूब प्रतिकृती त्यांना इकडे तयार केली आहे. तर ती आता बघा कशी आहे ती. आता हे बघा बाहेर आल्यानंतर ना आधी पहिलाच म्हणजे हा गेट दिसत आहे बघा, श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र, आणि अप्रतिम असं सुंदर आहे बघा. आता बा भक्त पण बाहेर येतात असं वाटतंय बघा जणू काय. तर हे बघा इकडे गणेश मंदिर दाखवलेलं आहे बाजूकच, इकडे गणेश मंदिर आहे आणि सगळं इको फ्रेंडली सगळं वापरलेलं आहे वस्तू, पुट्टो कागद असं करून केलेलं आहे सगळा. इकडे गंगाकुंड आहे, हे बघा गंगाकुंड आहे. म्हणजे नॅचरल जसं आहे ना तसं त्यांना हुबेहूब इकडे प्रतिकृती सादर केलेली आहे. आणि त्याका प्रथम पारितोषिक पण भेटलेलं आहे रत्नागिरीत कांचन डिजिटल यांच्याकडनं. हे बघा इकडे बघा कसा त्रिशूळ वगैरे डमरू आणि आपली भगवी पताका फडकत आहे असं सगळं दाखवलेलं आहे. म्हणजे खरी त्यांनी कसर ठेवलेली नाही, लक्षात आलं ना. आणि पारंपरिक रांगोळी कशी काढलेली आहे बघा भिंतीवर अशी दाखवलेली आहे. आणि हे इकडे पायंड्या सुरू होतात आणि पायंड्या सुरू झाल्यानंतर ना हे बघा ह्या आपल्या आता ही मार्लेश्वरची गुहा आहे ना तशी दाखवलेली आहे बघा. आणि इकडे आता घंटी सुद्धा दाखवली आहे, म्हणजे पर्यटक येतात ना तेव्हा ते वाजवणार. आता आतमध्ये पर्यटक आहेत वाटतं, बघूया, कारण ही जशाच तसं दाखवायला असल्या कारणाने ना बघाच मजा येत. हे बघा आतमध्ये आल्यावर ना किती प्रसन्न वाटतंय बघा, हुबेहूब प्रतिकृती आहे पूर्णपणे. अतिशय सुंदर अशी रचना केली आहे आतमध्ये. जसं काय मार्लेश्वरला असतं ना तसं सेम टू सेम आहे. म्हणजे आता इकडे दोन दोन नंदी आहे. आता माझ पण तसा एकदम परफेक्ट माहिती नाही, पण आपण आता अशोकांना सगळं विचारून घेऊया. हे बघा इकडे समई आहे, हे बघा इकडे पिंडी आहे आणि समोर सगळा स्वयंभू मार्लेश्वर शिवलिंग आहे या सगळा. आणि अप्रतिम, खरोखरच अप्रतिम. आणि आतमध्ये या मंत्र चालू आहे, त्याच्यामुळे आणखीन खूप मस्त वाटतं असं ऐका सगळा आणि बघा सुद्धा. आता आता ह्या खोलीत खूप काही अंधार आहे. हे बघा इकडे बाजू सुद्धा शिवलिंग आहे. तर आपण नंतर विचारूया की हे मल्लिकार्जुन आहे म्हणून ते शिवलिंग आहे. अतिशय आणि इकडनं आत गेल्यानंतर ना इकडे मला वाटतं बाप्पा असणार असं वाटतंय. तर चला आतमध्ये जाऊया आता. इकडे झाडामाडा दिसतच आहेत. हा हे बघा, आता इकडे बाप्पा विराजमान झालेले आहेत. आणि महाबळेश्वरला जी धबधब्याची प्रतिकृती आहे ना ती इकडे बघायला मिळत आहे पूर्णपणे. हे बघा शेवाळ बिवाळ कसा नॅचरल दाखवलाय बघा. आणि इको फ्रेंडली आहे सगळा, म्हणजे पुट्टो कागद याचा वापर केलेला आहे सगळा. आणि खरोखरच शेवाळ बिवाळ कसं वाटतंय बघा, अतिशय अप्रतिम. म्हणजे बघून मी तर पागल झालेलो आहे बघून सगळा. हो बघा, हे सगळं धबधबा आहे, वरनं घरे आलेले दिसतच आहेत. हा हा जबरदस्त, जणू काय आपण महाबळेश्वरला आला असंच दिसतंय सगळा. आणि हे बघा इकडे दगडी बिगडी आहेत, झाडामाडा आहे, असे बारीक सारीक नॅचरल झाड आहेत. आणि कसं व्ह्यू दिसत आहे अप्रतिम. आणि शंभर टक्के नंबर दिले आहे ना परीक्षकांनी, खरोखर अचूक निरीक्षण म्हणून लागत परीक्षकांचा. आणि असा अचूक निरीक्षण असला पाहिजे. अप्रतिम देखाव सादर केला नाही. आता मी दाखवतोय कोण आशू वाडकर कोण आहे तुम्हाला दाखवतोय, तर मग माहिती असतात तुमचं, मी तुम्हाला ओळख करून देणं माझं काम आहे, कारण कलाकारांची ओळख देणं आहे ना हे सगळं माझा माझं काम आहे माझ्या युट्यूबच्या माध्यमातून. तर आता बघूया आपण. आता मी त्यासनी बोलवतोय आणि ह्या सीनबद्दल जरा माहिती विचारून घेऊया की त्यांना कसा काय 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 केलं, किती दिवस लागले आहेत.
नमस्कार भाऊजी.
हा नमस्कार नमस्कार. म्हणजे मी इकडे भाऊजी म्हणजे समजलं ना, मी माझी सासरे वाड आणि हे माझे मेवणे आहे, दोघे पण मेवणे आहेत. आशू तर एकदम शांत आहे, पंचम शांत आहे, त्याच्यावर वादच नाही. पण तुमची दोघांची मेहनत जास्त असणार नाही याच्यात, की अजून कोणी मदत केली याच्यात?
आणि हे आपले छोटे दोघे.
बरं बरं बरं. हा अप्रतिम केला आहे, खरोखर अप्रतिम केला. म्हणजे मग नंबर दिला नाही ना तर खरोखर उगाच दिलेला नाही, शेवटी मेहनत आहे आणि बरोबर आहे तुमचं सगळं, म्हणजे इको फ्रेंडली आहेच. आणि महाबळेश्वरची प्रतिकृती म्हणतात ना जशा जशा तशी केला आहे. फक्त माझ जरा कन्फ्युज वाटतंय काय काय गोष्टी, म्हणजे कन्फ्युज नाही आहे, फक्त माहिती द्या आपल्या लोकांसाठी. तर चला आपण त्या त्या एरियात जाऊया, की त्या एरियात जाऊया.
हा हा सुंदर. बघा असं कसं वाटतंय बघा, गुहेत आल्यासारखं वाटतंय आणि खरोखरच नॅचरल वाटतंय. तर मास सांग आशू, हे आता हे इकडे आपले दोन नंदी दिसत आहेत ना?
हा, हे दोन अ, नंदी आहे. एक मार्लेश्वराचा आहे, स्वयंभू मार्लेश्वराचा नंदी आहे आणि
हा, स्वयंभू मालेश्वर एक नंदी.
आणि हे
एक नंदी आणि
हा
मल्लिकार्जुन.
मल्लिकार्जुनचा एक नंदी आहे.
हा, म्हणजे असं तिकडे असे तिकडे असणार आहे काय?
हा सेम आहे, सेम गाभाऱ्यातच आहे.
हा हा हा, होय काय? हा हा बरोबर. हे नंदी दिसत आहेत ना, हे अशी त्यांना सांगितलेली माहिती आहे. बरोबर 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 बरोबर, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. म्हणजे सुरेख केलंच आहे खरोखरच. किती दिवस लागले कार का सगळा?
एक अ, महिना गेला. तो महिना कसा आम्ही संध्याकाळी कामावरून आलो
महिना संध्याकाळी चार पाच तास.
हा होय काय?
की सहा नंतर बसायचो.
हा हा
हा, सहा सात नंतर बसलो ना ते दहा अकरा बारा वाजेपर्यंत कंटाळा येईपर्यंत बसायचो. असा महिनाभर कार्यक्रम चालू आहे आमचा.
होय काय? वा वा वा. पण आनंद घेतला ना मस्तपैकी.
होय होय. तर कसं आमचे बाप्पा वर्षाने एकदा घरी येणार.
छान छान. हा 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 बरोबर बरोबर बरोबर. बापा वर्षां घेणार. पण नाही, हे केलंच आहे ना, ह्याचा फायदा काय माहितीये, म्हणजे लोकांनी घर बसले आहे ना, खरोखरच काहीतरी म्हणजे बघणार काय मिळत काय.
हा,
गणपती सगळेच आणतात आणि आणायच पाहिजे, कारण आपला आराध्य दैवत आहे. पण त्याच्यावर जी प्रतिकृती केलीच आहे ना, ती खरोखर लोकांना आवडणारी आहे. म्हणजे आणि ह्या हे हे कसं काय तू सेटअप केलं आहे, म्हणजे खाली काय अंतर आहे साधारण तरी?
तिकडे कोणता
खाली गोंता आणि त्याच्यावर आपण व्हाईट सिमेंट मारून पाणी लिकेज होऊ नये म्हणून गोंत्यावर
हा
तो व्हाईट सिमेंट मारलेला आहे.
व्हाईट सिमेंट मारलेला आहे आपण.
हा म्हणजे हा म्हणजे सगळा इको फ्रेंडली सगळा.
म्हणजे इको फ्रेंडली, काय पर्यावरण पूरक सगळं आपण वापरलेलं आहे.
हा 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 हा
पाण्याचा जिथे हे आहे ना चालू, तिथे सर्व गोंता आणि ते सिमेंट वापरलेलं आहे.
सिमेंट वापरलेला.
आणि बाकी अं, सुका आहे तिकडे सुका आणि कागद आहे.
हा, तरी तू आता दोन तीन वर्ष सतत करत करतच आहेस ना?
हो,
हा, पण नंबर नाही आला होता, फक्त उत्तेजनाचा मिळाला होता ना?
हो हो, चालू आहे.
ते जाणार
उत्तेजनाचा भेटला होता.
होय ना? हा हा. पण बा माझं असं मत आहे की बरं झाला या वर्षी तुका नंबर भेटलो. म्हणजे का भेटलो सांगतो तुका, हे मागे जा केलं असेल ना, त्यात काही चुका होते असते कदाचित, असं वाटतंय मला असं.
हा हा, होते होते.
हा असा पण ह्या वर्षी तर कोणी तुझी चुका काढू शकणार नाही, मी खात्रीशी सांगते, कारण मी पण पंचगिरी करते काही काही गोष्टीत. पण आता असं वाटतं की इथे कोणी म्हणजे तुझ्या चुका काढू शकत नाही आणि मला खात्रीशी वाटतंय. म्हणजे तू पण अगदी अभ्यास करून केलंस या वर्षी, बरोबर ना? तर खरोखर मी तुका सलाम करतोय, जरी माझं मेवणं असलं तरी सलाम, हॅट्सअप तुम्हाला दोघांनी. तर असेच काही ना काही करत राहा आणि लोकांनी आनंद देत राहा. हा, तर मी सगळ्या लोकांना आवाहन करतोय की तुम्हाला बघायचं असतात तर मिरजोळात वाडकरवाडीत या, आशू वाडकर याच्या घराजवळ, आणि ह्यो सीन बघा, अप्रतिम अप्रतिम.